नमस्कार मित्रांनो, आज आपण शेतामध्ये आलेलो आहोत आणि आज बनवणार आहोत पालकाची भाजी आणि ते बी शेतामध्ये बनवणार आहोत. दुपारचा टाइम झाला आहे, भूक खूप लागलेली आहे आणि ही अश्विनी पालकाची भाजी खुडीती, तिकडं भाऊ शेतामध्ये तण काढतोय.
झाले हे का नाही?
करायची का नाही की?
हम्म.
ए, हे बघ, हे बघ, हे, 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 आम्ही काय तिकडे होतो.
अशी सुंदर सुंदर हिरवीगार पालकची भाजी, बिनरोगी भाजी आहे आणि आता दुपारच्या टायमाला ही बनवतोय. हे बघा कसे पान आहे, टवटवीत पान आहे इथं. हे बघा, आणि बिगर केमिकलची विशेष म्हणजे आम्ही काय कुठलं खत टाकीत नाहीत, काय नाहीत. अशा प्रकारे या ठिकाणी चूल तयार केली आणि चुलीवरती जाणार आहे आपली आता कढई. मित्रांनो, कढई बसती कशी बघू आपण अगोदर. कढई अगदी व्यवस्थित बसली आपली चुलीवर. आता चूल पेटून घेऊ आपण.
लयच कुरकुरे का माय.
चूल पेटली आणि आता ह्या कढईमध्ये आपण ग्लास दीड ग्लास पाणी घालू. पाणी गरम झाले, आता ह्या पाण्यामध्ये आपण पालक टाकायला लागलो. हे बघा, हे दोन पिल्ले तर ह्यांनी लय आंबट केलंय, नुसते भांडण खेळतात मागाच्यापासून. पिल्लेत बघा दोन, ह्यांनी लय आंबट केले आम्हाला उगं. पालक शिजाय टाकलाय आता आपण मित्रांनो. हे कसं कोल ठिकणी बसलंय आणि हे ह्या दोघांनी आंबट केलंय आम्हाला उगं. पालतं उलतं करून घेऊ याला आता, खाली लांग वरी, वर लांग खाली. आता ही भाजी आपण उपसून घेऊ.
माझ्या मागं त्याला अश्विनीने हे मागच्या बारीने जा खाल्याने तो बांध निर्मळ केला. अश्विनी कामाला हुशार आहे, पण तिने आज हे काय हे बी केले, बरं केले. वा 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 वा. ए जा जा. अश्विनी हुशार आहे कामाला. हं. चला ये तिकडून. हे बरं केलं कागद, ते लय आनंद वाटला. वा वा वा.
ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकू आपण. तेल टाकले आता ह्याच्यामध्ये, पाट टाकली, लसणाची पाट टाकली, अद्रक लसणाची पेस्ट आहे, अद्रक लसूण कोथिंबीर
कांद्याची पात, लसणाची टाका अजून. हा,
चटणी टाकली.
लई कर पण
ह्या वाट्याने, ह्या वाट्याने, वाट्याने चालतंय.
भाजी टाकून घेऊ. शेंगदाणे टाक. रात्री भिजू घातले होते शेंगदाणे, मस्त आता भिजले तर.
मीठ टाकले, मीठ मीठ. आता थोडा मसाला टाकू ह्याच्यामध्ये.
पित्ताचे त्रास.
तिथं तिथं तिकडं नको, तिकडं नाही, इथं घे.
मित्रांनो, ही भाजी, या भाजीमध्ये कॅल्शियम भरपूर असतं. मूतखडावाल्या लोकांना याच्यापासून त्रास होऊ शकतो. तसेच ही भाजी पित्तशामक आहे, रक्तवर्धक आहे. त्याच्यामुळे ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे, ॲसिडिटीचा त्रास आहे, अशा लोकांनी मीडियम स्वरूपामध्ये ही भाजी खाल्ली, मीडियम म्हणजे जास्त ह्याचा अतिरेक न करता खाल्ली तर पित्तदाह कमी होण्यास याच्यापासून मदत होते मित्रांनो. तसेच ज्यांना कॅल्शियमचा प्रॉब्लेम आहे अशा लोकांनी देखील ही भाजी खायला पाहिजे. या भाजीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम देखील असते. आता आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे. आपण आता या भाजीला उतरून घेऊ खाली. अशा प्रकारे
आपली भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.